नमस्कार, saanvi ani Aai या व्लॉगमध्ये तुम्हा सर्वांचं पुन्हा एकदा मनपूर्वक स्वागत. saanvi, तुला माहिती का गणपती बाप्पांना एकदंत सुद्धा म्हणतात?
अच्छा, आई मी सांगते गोष्ट.
तू सांगते? हां, गणपती बाप्पांची गोष्ट सांग बरं.
त्या काय होतात, एकदा काय होते, शंकर बाप्पा ध्यानाला बसले असतात.
काय होते ग? मग काय होते ग?
मग एकदा शंकर बाप्पा ध्यानाला बसले असतात.
मग काय होते ग?
आणि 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 काय आणि पार्वती माता बाप्पा काम करत असतात.
हां,
आणि गणपती बाप्पा खेळत असतात.
असं का?
आणि
मग काय होते?
येतात परशुराम बाप्पा.
असं? मग काय होते?
मग काय होते, परशुराम बाप्पांना शंकर बाप्पांची भेटायची असते.
शंकर बाप्पांना भेटायचं असते का? मग काय होते?
हा, मग काय होते, मग गणपती बाप्पांना परशुराम बाप्पा शंकर बाप्पा कुठे नाही, ते खेळायला बसले.
असं सांगतात गणपती बाप्पा. मग पुढे काय होते?
हा,
मग
पुढे काय होते,
पुढे काय होते?
पेटणं गरजेचं.
असं म्हणतात परशुराम बाप्पा.
मग काय होते, मग वाचक बोलायचंय.
कोणाला सांगतात?
गणपती बाप्पा.
गणपती बाप्पांना सांगतात. मग गणपती बाप्पा काय म्हणतात?
गणपती बाप्पा काय म्हणतात मग, नाही नाही मी भेटू नाही शकणार, तर कारण माझे पिता स्त्रीनं ध्यान करत असतील. मग गणपती बाप्पा मग काय होते,
असं म्हणतात गणपती बाप्पा. काय होते मग पुढे?
पुढे मग परशुराम बाप्पा आणि ते महत्वाचं मला ते कळचे महत्वाचं बोलायचंय.
असं का?
हा, कळते. नाही नाही तुम्ही भेटू नाही शकतात, पित्राशी ना ध्यान करत असतात.
ध्यान करतात असं सांगतात गणपती बाप्पा.
ते गणपती बाप्पा सांगतात.
हो का? मग पुढे काय होते मग?
मग काय होते पुढे
परशुराम
होते, परशुराम बाप्पांना येतो राग.
राग येतो का? बापरे. मग काय करतात परशुराम बाप्पा?
मग काय करतात, परशुराम बाप्पा गणपती बाप्पांशी युद्ध करतात आणि त्यांच्यावर वार करतात. मग काय होते?
कशाने ग वार करतात?
परशु.
परशुने वार करतात का? मग काय होते वार केल्यावर?
मग गणपती बाप्पांच्या दातच तोडून टाकतो.
बापरे, दात तुटतो गणपती बाप्पांचा
मग काय होतं? गणपती बाप्पा माते म्हणून ओरडतात. मग काय होते?
असं म्हणतात.
शंकर बाप्पानी पार्वती माता बाप्पा म्हणतात, येतात, म्हणतात माझ्या पुत्राच्या दात पडला. ते परशुराम बाप्पा म्हणतात क्षमा माते क्षमा शंकर बाप्पा.
असं परशुराम बाप्पा म्हणतात.
मग काय होते त्या दिवशी?
मग पार्वती माता बाप्पा काय म्हणतात ग?
पार्वती माता बाप्पा क्षमा माता पुत्रास पुन्हा येणार आहे का?
मग काय होते?
ते तुमच्या पुत्राचे तर पाया पण जाणार नाही. मोठे मोठे कावळे आणि खंडरा लिहितील. परशुराम बाप्पा काय म्हणतात पुढे? तो अरे हुशार. परशुराम बाप्पा काय म्हणतात? परशुराम बाप्पा बाप्पा एकांच्या पण उगले ओळखते जाईल. जर तुम्हाला आवडला असेल तर लाईक करा, सबस्क्राईब करायला विसरू नका.
नाही तर कळलं का मंडळी, गणपती बाप्पांना एकदंत का म्हणतात ते? saanवीने आत्ताच तुम्हाला गोष्ट सांगितली गणपती बाप्पांना एकदंत गणेश का म्हणतात ते. जर तुम्हाला saanवीची गोष्ट आवडली असेल तर लाईक करा, जास्तीत जास्त शेअर करा आणि हो, सबस्क्राईब करायला विसरू नका. आणि सबस्क्राईब केल्यावर बाजूचं बेल आयकॉन आठवणीने दाबा, ज्यामुळे आम्ही टाकलेल्या नवनवीन व्हिडिओचं नोटिफिकेशन सर्वात आधी तुम्हाला मिळेल. तोपर्यंत पाहत रहा saanvi ani Aai.
saanvi आणि Aai.